नमस्कार. mahesh kothare हे मराठी चित्रपटसृष्टीतील क्रांतिकारी व्यक्तिमत्व मानले जाते. 20 वर्षांहून अधिक काळ त्यांनी अनेक हिंदी तसेच मराठी चित्रपटांमध्ये काम केले आहे. mahesh kothare यांनी त्यांच्या बहुतेक चित्रपटांमध्ये इन्स्पेक्टर महेश जाधव यांचे काल्पनिक पात्र साकारले आहे. एक अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून mahesh kothare यांचे मोठे योगदान आहे. डॅम it म्हणत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारे लोकप्रिय अभिनेते mahesh kothare यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक उत्कृष्ट चित्रपट दिले. त्यांचे नाव सिनेसृष्टीत मोठ्या आदराने घेतले जाते. मात्र एवढ्या धाडसाने इन्स्पेक्टरची भूमिका साकारणाऱ्या या अभिनेत्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे निधन झाल्याने ते भावूक झालेले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते mahesh kothare यांची अगदी जवळची मैत्रीण म्हणजेच त्यांची आई, त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. आईचा शेवटचा श्वास घेईपर्यंत मी तिच्या बाजूला बसलेलो होतो. मी तिच्या डोक्यावर हात फिरवत बसलेलो. तिचा श्वास थांबलेला मला दिसला. मी तिला हाक मारली, टाहो फोडला, पण ती ऐकण्याच्या पलीकडे गेली. तिने वयाच्या 93व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला, असे त्यांनी सांगितले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते mahesh kothare यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.